आले की सगळा घोटाळाच असतो. आता हा बरा जर जवळ आहे ना फार.
अजून या साईडला या, अजून या साईडला या.
हा?
थोडे थोडे या साईडला या. हा, बस, परफेक्ट, बस. हां.
हां, बरं. आता यशवंत देव, मला त्यांचं अतिशय स्वभाव आणि त्यांचं जे वागणं होतं आणि मला फार आवडायचे ते. मी त्यांना सांगितलं एकदा की देवसाहेब, मला जरा गाणं शिकवता का? हसायला लागले. हा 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 हा, काय आशाबाई, तुम्ही एवढ्या मोठ्या गाणार आहेत, तुम्ही माझ्याकडं काय शिकणार? म्हटलं नाही, शिकायचं आहे मला, तुम्ही सांगा ना मला. म्हणाले म्हणा सा. मी म्हटलं सा. डोळ्यांनी सा म्हणताय का? डोळे उघडा बघू. मग नंतर म्हणाले सारे गाम, असं म्हटलं म्हणा. तर मग मी असं केलं, सारे गाम. हाताने सारे गाम गाता का तुम्ही? गळ्याने गाताय. मग तुम्ही हात का हलवताय? कशाला तोंड वाकडी करताय? कशाला आठ्या घालताय? आठ्या घालायचं कारणच काय आहे तुम्हाला? तुमचा गळा गातोय, तुम्ही पोटापासून गाताय. हे त्यांच्यापासून शिकायला मिळालं, पण इतकं म्हणजे करता आलं नाही, पण फार उशिरा शिकले ती गोष्ट म्हणून. पण त्यांचं गाणं कसं होतं की विसरशील खास मला, मग सूर उंच झाला मला. विसरशील खास मला, दृष्टी आड होता, विसरशील खास मला. तर ते असे असे सरळ गायचे आणि आवाज एकदम इथून काढून गायचे. विसरशील खास मला असं म्हटलं की जरा जरा चांगलं ह्याच्याने म्हणा की. आम्ही म्हटलं की असंच असंच गायला पाहिजे माईकवर. तुम्हाला गंमत सांगते, दोन म्युझिक डायरेक्टर एकमेकासमोर आले, ते म्हणजे देवसाहेब आणखीन फडकेसाहेब. फडकेसाहेबांना डुएट गायचं होतं माझ्याबरोबर, म्हणजे ते ॲज अ प्लेबॅक सिंगर ते येणार होते आणि देवसाहेबांच्या समोर. देवसाहेबांनी त्यांना गाणं शिकवलं, तू नजरेने हो म्हटले पर वरमाळा पडणार कधी, वर कर पडले तर गळ्यात तुझे पण वरमाला पडणार कधी. फडके साहेबांनी त्यांच्याकडे बघितलं, माझ्याकडे बघितलं आता, आणि ते म्हणाले की तू नजरेने हो म्हटले पण वरमाला पडणार कधी, कर पडलेत गळ्यात तुझे पण वरमाला पडणार कधी. देवसाहेब म्हणाले, हे असं नाही गायचं, माझ्यासारखं गा बघूया. म्हणाले फडकेसाहेब म्हणाले, देवसाहेब सहन करून घ्या या गाण्यामध्ये असं. अशी अशी मजा. माझं भाग्य फार थोर, माझं नशीब खूप चांगलं. मी स्वातंत्र्यवीर सावरकरांना भेटले होते. ते आमच्या वडिलांचे मित्र होते. आम्ही लहान होतो त्यावेळेला सांगलीला आमच्या घरासमोर त्यांनी चटया घातल्या आणि पत्रावळ्या ठेवल्या. जवळजवळ 100 लोक, शेड्यूल जातीचे सगळे लोक आलेले होते, सगळे लोक. आणि त्याच्यामध्ये बसून माझ्या वडिलांनी आणि सावरकरांनी जेवण जेवले. माझी आई माझ्या वडिलांशी 3 दिवस बोलली नव्हती, कारण ती पुष्कळ ब्राह्मणासारखी होती. आणि त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर मला ते भेटले आणि मी भेटत राहिले त्यांना. आई माझी डबा घेऊन जायची त्यांच्याकडं जेवण द्यायला त्यांना. ते जेवण मागायचे की माझ्या आईचं नाव शेवंती, माई म्हणायचे. आणि दादरला त्यांच्या घरी आम्ही यायचो. एकदा ते मला म्हणाले, काय काय गं आशा, तू दीनानाथसारखी गातेस का? म्हटलं हो गाते की, गाते की म्हटलं आणि धोंडा मारून घेतला आपल्या पायावर. आता त्यांच्यासारखं गायचं म्हणजे काय. <clears throat> परवशता पाश दैवी ज्यांच्या गळा लागला, परवशता पाश दैवी ज्या.